नमस्कार मित्रांनो, आज आपण निलंगा मतदारसंघातील आनंदवाडी गौरी या गावी आलेलो आहोत. मित्रांनो, सध्या संभाजीभैया पाटील निलंगेकर यांची बहुचर्चित असलेली जनसन्मान यात्रा इथे चालू आलेली आहे आणि ही यात्रा आज आनंदवाडी गौरी या ठिकाणी पोहोचलेली आहे. या यात्रेबद्दल काही कार्यकर्त्यांच्या सोबत आहेत, यात्रेच्या पहिल्या दिवसापासून काही कार्यकर्ते सोबत आहेत, काही मध्यभागातून जुडलेले आहेत. या कार्यकर्त्यांशी आपण आता इथे चर्चा करणार आहोत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, संभाजीभाईंचा त्यामुळे काय अनुभव आला त्यांचा, तो अनुभव आपण या ठिकाणी इथल्या कार्यकर्त्यांना विचारणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया.
नमस्कार.
आपलं नाव?
मी कुमोद केशवराव लोभे.
भैया, ही जी यात्रा चालू झालेली आहे, या यात्रेपासून आपला सहभाग कधीपासून आहे?
ही यात्रा चोवीस तारखेपासून सुरू झालेली यात्रा माकणी थोर या गावापासून सुरू झालेली आहे आणि ही यात्रा ज्या दिवशी सुरू झाली त्या दिवसापासून मी या यात्रेमध्ये सहभागी आहे. आजपर्यंत या यात्रेमध्ये ही यात्रा माकणी थोर येथून निघालेली, सावरी, पुढे मानेजवळगा, शेळगी, औरा शहाजानी, हलगरा करत करत ही देवणी, ओलांडी देवणी, शिरांतपाळ असं करत करत आज ही यात्रा या ठिकाणी निलंगा तालुक्यात परत एकदा आलेली आहे.
मला सांगा, ही यात्रा तुम्ही पहिल्या दिवसापासून आहात म्हणत आहात, तुमचा या यात्रेबद्दल आलेला जरा अनुभव सांगू शकता का?
अनुभव म्हणजे काय की माननीय भैयासाहेब हे आमदार असून, माजी पालकमंत्री असून सुद्धा जनतेमध्ये मिसळून जनतेमध्येच राहणं, जनतेमध्येच जेवण करणं, सगळ्या गोष्टी जनतेमध्येच करतायत. म्हणजे एक नवचैतन्याचं वातावरण या यात्रेनिमित्त या विधानसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे. लोक स्वयंस्फूर्तपणे माननीय भैयासाहेबांना म्हणजे त्यांचं स्वागत करण्यासाठी, या यात्रेत स्वागत करण्यासाठी स्वतःहून या ठिकाणी येत आहेत.
ही यात्रा पायी यात्रा आहे. हे पायीच्या दरम्यानमध्ये कधी या गावाहून दुसऱ्या गावाकडे जाताना हा प्रवास कसा होता? वाहनाने आहे की पायीच आहे?
नाही नाही, पूर्ण प्रवास हा पायी आहे. जेवढेही सोबतचे जे म्हणजे यात्रेकरू आहेत भैयांच्या सोबत, यांनी कधी कधी कुठं कोण गाडीत बसला असेल, पण भैयासाहेब कधी एक मिनिटासाठी सुद्धा कुठल्या गाडीत बसले नाहीत की किंवा कुठल्या बाईकवर बसले नाहीत. पूर्ण भैयासाहेब पायी चालत या, या यात्रेमध्ये आहेत.
ऊन वारा पाऊस वगैरे याचा काही परिणाम झालेला आहे का यात्रेला?
या यात्रेला उन्हाचा परिणाम नाही, पावसाचा परिणाम नाही, वाऱ्याचा परिणाम नाही, कसलाच परिणाम नाही. ऊनही आलं ना पाऊसही आला तर स्वतः भैयासाहेब ही भिजत ही यात्रा पुढे जात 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 होती. पण कुठलाही या यात्रेकरू सुद्धा पाऊस आला म्हणजे कुठं काही जाऊन बसला अशातला प्रकार कधीच झालेला नाही.
ही यात्रा चालू करण्याचा एकंदरीत उद्देश काय आहे?
ही यात्रा चालू करण्याचा उद्देश म्हणजे की ही भूमिका वेळोवेळी भैयासाहेबांनी सांगितलेली आहे की या यात्रेचं निमित्त असं आहे की पाच वर्षामध्ये <clears throat> आपण जी काही विविध विकास कामे केली, जनतेच्या समोर आपला केलेला लेखाजोखा मांडण्यासाठी मी प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या गावामध्ये त्या परिसरातील जी काही कामं केली ते मांडण्यासाठी माननीय भैयासाहेब या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये ही यात्रा करत आहेत.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पराभव पत्करावा लागलेला आहे आणि त्याच्या भीतीपोटी लवकरच एक प्रचाराचा भाग म्हणून ही यात्रा चालू केलेली आहे. तुमचं म्हणणं काय यावरती?
अजिबात नाही, तसा काही विषय नाही. लोकसभेचे विषय वेगळे होते, ही विधानसभेची निवडणूक अजून पुढे आहे.
हम्म. हम्म.
पण ही यात्रा आजच काढल्यात का? नाही. तर याच्या अगोदर सर्वांना माहिती आहे, जलसाक्षरता रॅली पूर्ण जिल्हाभरामध्ये काढलेली होती.
हम्म. हम्म.
ती काही निवडणूक डोक्या डोळ्यासमोर ठेवून काढलेली होती का? नाही. तर ही यात्रा ही पाच वर्ष झालं आपण कोणते कोणते कामं केलो हे जनतेला सांगण्यासाठी आणि जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी, जे काही वाडवडील ज्येष्ठ वृद्ध मंडळी आहेत त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी व शासनाने विविध योजना सुरू केलेल्या आहेत, या योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचल्यात.
हम्म. हम्म.
या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्याची आता मा- मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आहे, या लाभार्थ्यांची म्हणजे जाऊन त्या गावामध्ये त्या माता भगिनीचा ज्यांनी काही नोंदणी केली त्या अंगणवाडी ताई असतील, बचत गटाचे सी आर पी असतील, त्यांचाही सन्मान करावा या उद्देशानं हे भैयासाहेब प्रत्येक गा- या गावामध्ये जात आहेत.
या यात्रेचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहेत सांगू शकता?
मुख्य उद्दिष्ट आत्ताच सांगितलं की तुम्हाला जनतेचा सन्मान करणं आणि आपण केलेल्या कामाचा लेखा लेखाजोखा त्या त्या गावात जाऊन देणं, हाच उद्देश या यात्रेचा आहे.
थोडक्यात ही यात्रा सफल झालेली आहे का, एक यशस्वी झालेली आहे का?
शंभर टक्के ही यात्रा सफल आहे. आपण कुठल्याही सोशल मीडियात बघू शकता, वर्तमानपत्रामध्ये बघू शकता किंवा प्रत्यक्ष यात्रेमध्ये कधी सहभागी होऊन बघा, आपल्याला कळेल. हे लोक स्वयंस्फूर्तपणे जागोजागी माननीय साहेबांचं स्वागत करण्यासाठी थांबलेले आहेत. अतिशय आनंदामध्ये, पाऊस असेल, ऊन असेल, काही असू द्या, पण लोक एक आनंदाने या ठिकाणी भैयासाहेबांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत.
एकंदरीत या यात्रेमुळं विधानसभेची जी निवडणूक होणार आहे आगामी दोन हजार चोवीसची, या निवडणुकीमध्ये फायदा होईल का संभाजी भैयांना मतांच्या रूपामध्ये?
शंभर टक्के ह्या यात्रेमुळेच नाही, या यात्रेच्या अगोदरही जी काही भैयासाहेबांनी कामं केलेली आहेत या कामामुळे फायदा होणार आहे. ही यात्रा ही सन्मान करण्यासाठीची यात्रा आहे, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठीची यात्रा आहे. यात्रेत फायदा तर होईल, होणार नाही असं म्हणता येणार नाही, फायदा तर होणारच आहे. अगोदरच काम भैयासाहेब करतायत, त्याच्यामुळं जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी काढलेली यात्रा आहे. सध्या आत्ता काही लगेच विधानसभा नाही, विधानसभा अजून आहेच पुढे, पण जनतेचा आशीर्वाद घ्यावा, जनतेचा सन्मान करावा याच्यासाठीची यात्रा आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, या कोणत्या मुद्द्यावरून यात्रेला कधी कुठला अडथळा निर्माण झालेला आहे का यात्रेमध्ये?
नाही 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 मराठा आरक्षणाचा विषय एक दोन ठिकाणी मराठा बांधव समोर आले आणि भैयासाहेबांना निवेदन दिले त्यांनी की भैयासाहेब आपण आपली भूमिका आरक्षणाच्या बाबतीत मांडावी.
हम्म.
आज त्यांनी आज निवेदन दिलं म्हणून ही भूमिका भैयांनी मांडलेली नाही. ज्या वेळेसपासून हे जे आंदोलन चालू आहे, भैयासाहेबांची स्पष्ट भूमिका आहे की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या आरक्षणाच्या मागणीला माननीय साहेबांनी महाराष्ट्रातले सर्वात पहिले आमदार आहेत त्यांनी की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून पत्र देऊन पाठिंबा दिलेला आहे.
नमस्ते बाबा.
नमस्ते.
बाबा, मला सांगा, ही यात्रा जी सन् जनसन्मान यात्रा म्हणून ओळखली जायला लागली आहे, ह्या यात्रेमध्ये तुमचा सहभाग कधीपासून आहे?
बिलकुल अगदी पहिल्या दिवसापासून माझा सहभाग आहे. ही यात्रा माकणीथोर येथून हनुमान मंदिरामध्ये मारुतीरायाचा आशीर्वाद घेऊन ही यात्रा मार्गस्थ झालेली आहे आणि ही यात्रा जवळजवळ आज पावणे तीनशे किलोमीटरचं अंतर पार करून या गौर आनंदवाडी गावामध्ये आलेली आहे.
या यात्रेचा शेवट कुठे आहे?
या यात्रेचा शेवट अगदी नीलकंठेश्वर मंदिर निलंगा येथे अगदी आरती करून आणि त्याचे पूजा करून आशीर्वाद घेऊनच या जनसन्मान यात्रेचा समारोप होणार आहे.
या यात्रेमध्ये जे ही जनसन्मान जी यात्रा आहे, या यात्रेमध्ये आपल्याला आलेला अनुभव जरा थोडक्यात सांगू शकता का?
खूप चांगले अनुभव आलेले आहेत. आमचे लोकप्रिय आमदार माननीय संभाजी भैया पाटील ज्या ज्या गावामध्ये पदयात्रेच्या रूपानं जातील त्या त्या गावातली जनता अगदी उत्स्फूर्तपणे अगदी संभाजी भैया पाटील निलंगेकरांना भेटायला येते आहे. अगदी फुलाचा वर्षाव भैयावर करते आहे आणि भरभरून आशीर्वाद या जन सन्मान यात्रेच्या माध्यमातून त्या त्या गावातून अगदी भैया साहेबांना समर्थन मिळत आहे.
या यात्रेमध्ये पुरुष मंडळी दिसत आहेत, महिला पण आहेत का?
बिलकुल, महिला तर अगदी पुरुषापेक्षा अगदी दुप्पट संख्येनं महिला येत आहेत. त्याचं एकच कारण आहे की भैया साहेबाच्या सरकारमधून अगदी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी माझी लाडकी बहीण योजना अगदी जाहीर केलेली आहे आणि महि महिले महिलांना महिन्याला दीड हजार रुपये अगदी मिळत आहेत. अगदी दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये महिलाच्या खात्यावर पडलेले आहेत. त्यामुळे महिला अतिशय खुश आणि समाधानी या सरकारवर म्हणजेच आमचे लोकप्रिय आमदार संभाजी भैया पाटलावर अगदी खुशीनं अगदी ह्या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत.
या यात्रेचे उद्दिष्ट काय आहे? यात्रा सुरू करण्यामागचा संभाजी भैयांचा हेतू काय आहे?
अगदी या जनसन्मान यात्रेचा एकच उद्देश आहे की गेल्या तीन चार टर्ममध्ये माननीय लोकप्रिय आमदार संभाजी भैया पाटलांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन या मतदारसंघातील जनतेने भैयांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे आणि त्याचीच उत्तराई म्हणून ज्या ज्या लोकांनी माझ्यावर ज्या ज्या निवडणुकीमध्ये समर्थन दिलेलं आहे त्याची कुठंतरी उत्तराई व्हावं, त्याचा मान सन्मान व्हावा आणि एवढाच एक उद्देश ठेवून भैया त्या त्या गावात गेल्याच्या नंतर अगदी प्रौढांचा महिलांचा सन्मान करत आहेत आणि त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद घेत आहेत. या जनसन्मान यात्रेचा एकच उद्देश आहे की माझ्यावर ज्या ज्या लोकांनी प्रेम दिलेलं आहे, ज्या ज्या वेळेस मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे त्याची कुठेतरी उत्तरही व्हावं, याच एकमेव उद्देशाने आमचे लोकप्रिय आमदार संभाजी भैया पाटील त्या त्या गावांना व्हिजिट देत आहेत.
एकंदरीत या यात्रेमुळं संभाजीभैया यांना जे आगामी दोन हजार चोवीसमध्ये होणारी विधानसभेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये फायदा होईल का?
निश्चितच मागे चार निवडणुकीमध्ये आमचे लोकप्रिय आमदार संभाजी भैयांना निवडणुकीमध्ये फार मोठ्या फरकाने विजयरूपी आशीर्वाद दिलेलाच आहे. साहजिकच आहे, तर येणाऱ्या विधानसभामध्ये सुद्धा ही महाराष्ट्राची जनता, खास करून लाडकी बहिणी, वयोश्री योजनेचे वयोवृद्ध माणसं मागे जेवढा आशीर्वाद दिला त्याच्याही पेक्षा अगदी दुप्पट स्वरूपातून अगदी मतदान रूपी आशीर्वाद नक्कीच दिल्याशिवाय निलंगा विधानसभेतली सर्व जनता, मग ती स्त्री असतील, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊजी असतील, वयोश्री योजनेतले लाभार्थी असतील किंवा शेतकरी असतील, शेतमजूर असतील, सगळेच्या सगळ्या लोकांचा आशीर्वाद आमचे लोकप्रिय आमदार संभाजीभैयाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पराभव पत्करावा लागला होता. या पराभवाच्या भीतीपोटी ही यात्रा चालू करण्यात आलेली आहे, कारण प्रचाराला खूप वेळ आहे, एक प्रकारचा हा प्रचारच आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. आपल्या यावरती काय म्हणणं आहे?
बिलकुल, आणखीन तर निवडणुका जाहीर झालेल्याच नाहीत. हे भैयाची ही जनसन्मान यात्रा काही नवी नाही आहे. तर मागील तुम्ही पा मी पंधरा वर्षाच्या पूर्वीचा, वीस वर्षाच्या पूर्वीचा भैया साहेबाचा इतिहास सांगणार नाही, पण गेल्या पाच वर्षामध्ये अगदी आमचे लोकप्रिय आमदार संभाजी भैया या भागातल्या किंवा खास करून माझ्या लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून एक जलसाक्षरता या रॅली जवळपास बाराशे ते तेराशे किलोमीटरचा मोटरसायकलवरला प्रवास अगदी लातूर जिल्ह्यामध्ये काढला होता. त्या जलसाक्षरच्या रॅलीचा एकच उद्देश होता की दक्षिण वाहिन्यामध्ये पावसाचं पडलेलं पाणी समुद्राला वाहून जातं आहे, ते पडलेलं पावसाचं पाणी आमच्या मराठवाड्याला खास करून लातूर, उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्याला मिळावं आणि ते वाहून जाणारं पाणी अगदी कुणाच्या हक्काचं न घेता अगदी वेस्टेज होणारं पाणी आमच्या लातूर जिल्ह्यातल्या मग ते मांजरा नदी असेल, तेरणा नदी असेल, तावरजा नदी असेल, या नदीमध्ये आणून सोडावं आणि माझा शेतकरी सुखी व्हावा आणि माझ्या शेतकऱ्याच्या शेतीचं उत्पन्न वाढावं, या एवढ्याच मुख्य उद्देशांनी ती जलसाक्षरता या रॅली काढलेली होती. एवढंच नाही तर ज्यावेळेस दोन हजार वीस एकवीसला अतिवृष्टी झालेली होती तर माझा शेतकरी अगदी हतबल झालेला आहे. जवळ तर दीपावलीचा सण आलेला आहे, सण साजरा करण्यासाठी माझा शेतकरी हतबल झालेला आहे, म्हणून लातूर जिल्ह्याच्या शिवाजी चौकामध्ये अगदी बहात्तर तासाचा अनुभव उपोषणसुद्धा तुम्हाला अनुभव असेल आणि परिणाम असा झाला की त्या बहात्तर तासाच्या उपोषणामुळं सरकारला, तत्कालीन सरकार त्यावेळेस भैयाच्या उपोषणाची दखल घ्यावी लागली आणि शेतकऱ्याच्या खात्यावर अगदी अनुदान वर्ग झालं. त्यामुळं शेतकरी अगदी सुखासमाधानात दीपावली साजरी केला आणि भैयाला भरभरून आशीर्वाद दिला. ते म्हणजे असे अनेक अनु अनुभव आहेत की ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर संकट येईल, सर्वसामान्यावर संकट येईल, त्या त्यावेळेस भैया अगदी हिरिरीनं आंदोलन करतात, उपोषण करतात, मोर्चे काढतात आणि त्याच्यातलाच एक प्रकार म्हणून आज हा जनसन्मान यात्रेचा म्हणजे भैयांनी मार्ग स्वीकारलेला आहे. आणि ह्या जनसन्मान यात्रेमधून सर्वसामान्याचा सन्मान व्हावा, सत्कार व्हावा, महिलांचा सत्कार व्हावा आणि लाडक्या बहिणीसाठी ज्या ज्या महिलांनी योगदान दिलेलं आहे, मग ते अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका असतील, वर्कर असतील, ग्रामसेवक असतील, या सर्वांचा कुठंतरी सहभाग व्हावा आणि एवढ्यासाठीच जन्मान जनसन्मान यात्रा काढलेली आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलेलं आहे त्यांचाही सत्कार व्हावा या मुख्य उद्देशानंच हा जनसन्मान यात्रेचा मार्ग भैया साहेबांनी स्वीकारलेला आहे.
नमस्ते भैया.
हा नमस्कार, बोला.
भैया, ह्या यात्रेपासून तुमचा सहभाग कधीपासून, ही यात्रा कधी चालू झाली आणि तुमचा सहभाग कधीपासून आहे?
यात्रा ही खरं तर चोवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. सुरुवातीच्या पहिल्या दिवशी माकणीथर येथून यात्रेमध्ये सहभागी झालो. आमच्या तालुक्याचं नियोजन असल्याकारणानं मी सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस हे तीन दिवस मी देवणी तालुक्यातून या यात्रेमध्ये सहभागी झालो आहे आणि परत एक दिवस शिवरानंदपाळ आणि आज इथं गौरमध्ये आनंदवाडीमध्ये आम्ही आलेलो आहोत. एकूण यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेली आहे. अनेकांचे अनेक प्रश्न असतात. माझं असं म्हणणं नाही की सगळ्या शंभर टक्के प्रश्नाला आदरणीय भैयासाहेब समाधानकारक उत्तर देऊ शकले, पण किमान त्याच्यातले सत्तर टक्के तरी प्रश्न, सत्तर टक्के लोकांच्या अडचणी हे जाणून घेण्याचं हे पदयात्रेचं सगळ्यात मोठं यश असं मला वाटतं.
मी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे येतो. शेतकऱ्यांच्या पिकाला सोयाबीन हे प्रमुख पीक आहे आपल्या भागातलं. या पिकाला एकदम अत्यंत खूप कमी भाव भेटायला लागला आहे. शेतकऱ्यांची मागणी सात हजार रुपये आहे. सात हजार रुपये सुद्धा हा भाव खूप कमी आहे, पण सध्या एक्केचाळीसशे बेचाळीसशे भाव चालू आहे. तर याकडे संभाजीभाईंनी या प्रश्नावरती काय उत्तर दिलेलं आहे?
खरं तर संभाजी भैया दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीसमध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. खरं तर विम्याच्या बाबतीत विषय असेल किंवा सोयाबीनच्या बाबतीतला विषय असेल, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारलाय. आजच्या सध्याच्या जी अवस्था सोयाबीनची आहे त्याचा विचार केला तर सोयाबीनला अक्षरशः भाव हा खरा कमी आहे, पण शासन स्तरावर आता सध्याला ज्यांनी ई पीक पाहणी केली आहे त्यांना पाच हजार रुपयाचं मदत तर शासन स्तरावर होणारच आहे, पण शासनाकडे आणि लोकांच्या अडचणी आहेत ते नक्कीच विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये भैया या भाववाढीसाठी सरकारकडे विनंती करतील. आणि आम्हाला अपेक्षा आहे सगळ्या शेतकऱ्यांना की एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातलं जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे ते नक्कीच शेतकऱ्याच्या सोयाबीनला अपेक्षित असणारा भाव देईल असं या पदयात्रेच्या निमित्तानं भैयांसाहेबाकडून अनेक शेतकऱ्यांनी हीच मागणी केली आहे. कदाचित त्या मागणीला सकारात्मक निर्णय राज्य शासन घेईल अपेक्षा आम्ही आता शेतकऱ्यांना व्यक्त करणं गरजेचं आहे. विम्याच्या बाबतीतला विषय असेल किंवा अनुदानाच्या बाबतीतला विषय असेल, त्या बाबतीमध्ये शेतकरी काही अंशी समाधान आहेत, पण भावाच्या बाबतीमध्ये हे सगळे विषय खरं तर शासन स्तरावरचे आहेत. मी एक शेतकरी म्हणून या सगळ्यांची अपेक्षा माझी शासनाकडे तीच असणार आहे की शासनानं सोयाबीनला अधिकचा भाव देऊन शेतकऱ्यांची जी तफावत किंवा शेतकऱ्यांना जे आत्ताचा जो भाव आहे आणि शेतकऱ्यांना अपेक्षित असणारा भाव या रकमेतली तफावत जर शेतकऱ्याच्या खात्यावर दिली तर नक्कीच शेतकऱ्यांसाठी ते चांगलं असणार आहे.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारला, भारतीय जनता पार्टीला किंवा युतीला पराभव पत्करावा लागलेला आहे, या भीतीपोटी ही यात्रा चालू करण्यात आलेली आहे.
नाही नाही हे बघा, लोकसभेचे विषय आणि विधानसभेच्या निवडणुकीचे विषय याच्यामध्ये बरेच फरक असतात. फेक नॅरेटिव्ह किंवा निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये लोकसभेला काँग्रेस यशस्वी झाली आणि कदाचित भारतीय जनता पार्टी आम्ही कार्यकर्ते ते फेक नॅरेटिव्ह आम्ही ते पॉझिटिव्ह करू शकलो नाही, ही खंत आम्हालाही आहे. आणि ही यात्रा भैयांनी जी पदयात्रा काढली आहे ती निवडणुकीच्या अनुषंगाने लोकात जाणे आणि त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्या विषयावर अधिक गतीने आपल्या येणाऱ्या काळामध्ये काम करता येईल ही स्पष्ट भूमिका आदरणीय भैयांची आहे. त्यासाठी लोकसभेचा आणि विधानसभेचा विषय आपल्याला मला वाटतंय या निवडणुकीमध्ये तो येणार नाही आहे.
मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरती संभाजी भैया पाटील निलंगेकर यांची काय भूमिका आहे?
बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर घेत असताना महाराष्ट्र राज्यानं जी उपसमिती नेमली होती त्या दादा पाटील असतील, आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब असतील, या सगळ्यांनी उपसमितीचं काम करत असताना मराठा समाजाला अधिकचं आरक्षण मिळावं यासाठी उपसमितीचे सदस्य म्हणून आदरणीय भैया साहेबांनी आरक्षणासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. कदाचित काही कोर्टाच्या बाजू असतील किंवा न्यायालयीन प्रक्रिया असतील, त्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आरक्षणाचा विषय न्यायालयीन प्रक्रियेत थांबल्यामुळं कदाचित त्या विषयामध्ये सरकारला यश आलं नसावं. पण एक मंत्री म्हणून, एक या भागाचे आमदार म्हणून संभाजी भैयांनी मराठा आरक्षणावर सकारात्मक काम केलेलं आहे असं माझं या ठिकाणी मत आहे.
एकंदरीत या यात्रेमुळे संभाजी पाटील निलंगेकर यांना अ, मतांचा फायदा झा- होईल का?
शंभर टक्के, कारण आपण पाहताय अनेक आमदार सध्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करत आहेत, पण ही अभिनव कल्पना लोकांमध्ये जाऊन त्यांचा आशीर्वाद घेणं आणि त्यांचे प्रश्न सोडवणं, नक्कीच मला असं वाटतं की आपल्याला सगळ्याला माहीत आहे, एखाद्या माणसाच्या घरी आपण दहा वेळेस गेलो तर तो माणूस आपल्याबाबत नक्कीच पॉझिटिव्ह विचार करत असतो. आणि आज जनतेमध्ये आदरणीय भैया साहेब जात आहेत, लोकांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे की एक आमदार घरातला माणूस, खरं तर सगळं ऐश्वर घरात आहे, ते राहू शकले असते, ए सी रूमची व्यवस्था आहे, ए सी गाड्याची व्यवस्था आहे, पण माझे प्रश्न हे मतदारसंघाच्या लोकांपेक्षाही महत्त्वाचे, हा विषय डोक्यात नसताना लोकांचे प्रश्न माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, म्हणून हा विचार करून ही पदयात्रा काढली आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून मी या रथयात्रेमध्ये अनेक काळापासून आता या दहा दिवसापैकी जवळपास पाच ते सहा दिवस सोबत आहे. या पाच ते सहा दिवसाचा एक अनुभव माझा असा आहे की नक्कीच हे जे आशीर्वाद आहे हे मतात परिवर्तन शंभर टक्के होणार आहे. कारण आम्हाला पूर्वीचा काळ ज्यावेळेस आठवला दोन हजार चौदाचा, महिला या प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित होत नव्हत्या म्हणण्यापेक्षा या सभेला महिलांची प्रामुख्यानं गर्दी कमी असायची. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं लोकांचा आशीर्वाद आणि लोकांचं प्रेम नक्कीच भेटतंय आणि ते मतात परिवर्तन होईल हे आपल्याला सगळे विश्वासानं या ठिकाणी नमूद करावं लागेल.
ठीक. नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, मला सांगा, जी संभाजीभाईची जनसन्मान यात्रा आहे, या यात्रेमध्ये तुम्ही कोणत्या दिवसापासून सामील झालेला आहात?
पहिल्या दिवसापासून यात्रेमध्ये स- भाग सहभाग आहोत. आज बारा दिवस झाले, म्हणजे आजचा अकरावा दिवस आहे.
हम्म.
प्रत्येक ह्या गावातून जायचं त्या गावातून, असं प्रत्येक तीनशे किलोमीटरचा हा प्रवास आहे.
हम्म.
तरी हे आम्ही हा प्रवास सतत चालू आहे, असं सतत म्हणजे ऊन पाऊस वारं ह्या अशा प्रत्येक कसल्याच गोष्टीचा असं हे नाही की चालू आहे, सतत यात्रा ही चालू आहे.
मला सांगा, या यात्रेमध्ये तुम्हाला आलो आलेला अनुभव सांगा. संभाजी भैयांचं वागणं कसं होतं, त्यांनी कसे कुठं राहिले का नाही, ह्या सर्व गोष्टी.
संभाजीभाई आमच्यापासून कुठंच गेले नाहीत. जेवण करतोय सुद्धा आमच्या सोबत आहेत, झोपतोय आमच्या सोबत आहेत. आम्ही एखाद्या वेळेस समजा बाहेर गाडीवर किंवा कुठं असं बसलो तर ते आम्ही तर ते भैया कुठं बसले नाहीत, कुठं काही केले नाहीत. सतत ब- म- लोकांना मार्गदर्शन देणे, हे देणे असं सांगत राहिले त्यांनी.
या यात्रेचे उद्दिष्ट काय आहेत?
उद्देश म्हणजे जनतापर्यंत जे काय आडाखडा जे जे प पोहोचायचा आहे, म्हणजे समजा कामकाजाचा काही कुठले राहिलेले काम आहेत, उर्वरित काम सुरळीत नाहीत किंवा उर्वरित झालेले आहेत किंवा कुणाचे व्हायचे, जे कुणाचे काही मार्गदर्शन जे करायचे आहे ते कामाचे हे करून घ्यायचे उद्दिष्ट आहे ते.
ठीक आहे मित्रांनो, इथं आणखी काही मंडळी आहेत, आपण त्यांना पण भेटूया, त्यांचं पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्ते भैया.
नमस्ते.
भैया, आपलं नाव?
श्यामसुंदर चितकोटे, देवे हल्लाळी.
आपलं गाव कोणतं आहे भैया?
देवे हल्लाळी, निलंगा तालुक्यात.
देवे हल्लाळी, निलंगा तालुक्यामध्ये येते. अं, भैया, मला सांगा, तुम्ही कधीपासून ह्या यात्रेमध्ये सामील झालेला आहात?
सुरुवातीच्या दिवशीपासून मी सामील आहे.
ही यात्रा चालू झाली तेव्हापासून ह्या यात्रेला कधी कुणाचा रोडा म्हणून आ- अडवणूक वगैरे झालेली आहे का?
अडवणूक वगैरे कोणाचीच झाली नाही, कोणाची हिंमत पण नाही अडव अडवायची. हां, समजेजण चांगलं, समजेजण उलट स्वागत करतात, भरभरून स्वागत, प्रेम खूप आहे.
मला सांगा थोडं, तुम्हाला अन- आलेला अनुभव सांगू शकता, कशा पद्धतीने तुम्ही संभाजी भैयाबरोबर राहिलेला आहात, तुमचं खानपान असेल, राहण्याची व्यवस्था वगैरे असेल, याबद्दल?
राहण्याची व्यवस्था कुटुंबामध्ये एका कुटुंब सदस्याचं कसं घेतात, राहण्याची जेवायची समजा त्याच्यापेक्षा जास्त घेतायत त्याने. हम्म.
काळजी पूर्ण घेत आहेत?
शंभर टक्के काळजी घेतात.
काळजी घेत आहेत. उद्दिष्ट काय आहेत यात्रेची?
यात्रेचं उद्देश उद्दिष्ट म्हणजे सर्वसामान्यांचं तकलीफ, अडचण, काम काय पेंडिंग हे समजा बघून घेत आहेत. एक आ आज त्यांनी ग्रामसभा घेतल्या आज भैया, म्हणजे आज मा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये समजात पहिलं कोणीतरी आमदार ग्रामसभा घेतला असेल तर ते आमचे संभाजी भैया असतील.
संभाजीभाईच्या रूपानं पहिल्यांदाच ग्रामसभा होत आहे असं.
हो हो, हे शंभर टक्के मला असं वाटतंय. तरी कोण कधी घेतला असेल तर ते काय माहिती नाही, पण शंभर टक्के ह्यांनीच भैयाच पहिले असतील.
ठीक आहे. तर अं, एकंदरीत ही यात्रा सफल झालेली आहे.
शंभर टक्के सफल झालेली आहे. उद्या तुम्ही नीलकंठेश्वर मंदिरपाशी या, तुम्ही बघचाल शंभर टक्के सफल झालेली यात्रा, सक्सेस झालेली यात्रा चांगला असते.
चालतं मित्रांनो. नमस्ते भैया.
नमस्कार.
भैया, मला एवढं सांगा तुम्ही, ह्या यात्रेचे उद्दिष्ट काय आहेत यात्रा चालू करण्यामागचे?
सन्माननीय संभाजी भैया पाटील निलंगा मतदारसंघाचे आमदार आहेत, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आहेत. गेले पंधरा वर्ष झाले त्यांनी आमदार आहेत. त्यांनी विकास म्हणजे कामं तर भरपूर दिलेली आता बस्तोर, पण आपण स्वतः जनमानसा बस्तोर जाऊन की आपण कामं का दिलेत, कामं म्हणजे कुठवर प्रगतीपथावर कामं आहेत, कामं झालेत का नाही, कसं कसं म्हणजे काय म्हणजे काय कुण्या रूपाची कामं झालेत आणि सर्वसामान्य जनता जी काही मागायला पंधरा वीस वर्षाच्या काळात जी काही त्यांच्या पाठीमागं वर जे जे म्हणजे ज्येष्ठ नागरिक म्हणा, जे काही सोबत होते ते लोक, त्या लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांचा संपर्क करण्यासाठी भैयासाहेब ही ज पदयात्रा काढलेली आहे.
मला हा प्रश्न विचारायचा आहे, स्थानिक प्रश्न म्हणून शेतकऱ्यांसाठी भैयांचं काय योगदान आहे?
शेतकऱ्यासाठी तर भरपूर आज मला बऱ्याच योजना शेतकऱ्यासाठी प्रत्येक ह्याच्यात सबसिडी असेल म्हणा. आणि दुसरा विषय एक फार मोठा विषय होता की आमच्या इथं ऊसाचा पट्टा जास्त असल्यामुळं अंबुलगा कारखाना ही कारखाना देशमुख परिवाराने आपल्या घशात घालून घेतला होता. घशात घालून घेतल्याच्या नंतर त्यांनी युनिट उद्घाटन केले, काय त्यांना जे काय करायचं ते केले. पण हा विषय सन्माननीय संभाजीभाई पाटील यांना म्हणजे या या ठिकाणी येऊन माझ्या शेतकऱ्याला, माझा शेतकरी अडचणीत येईल आणि देशमुख परिवाराचा म्हणजे पॅटर्न कसा आहे, त्यांनी शेतकऱ्याचं भलं करायसाठी आले नव्हते, त्यांनी व्यापार करायसाठी म्हणून ही कारखाना घेतला होता. कारण चौकून जाळं त्यांनी कारखान्याचं लातूर जिल्ह्याच्या भोवताली केलं आहे. इकडं जागृती असेल, बरं कोणता ट्वेंटी ट्वेंटी काय जी काही असेल ती असेल, ही कारखाना घेतला की मग संपला विषय. मग लोकांना पंचवीसशे बावीसशे तेवीसशे कसाही भाव दिला तर ते आपल्याला ऊस देतात कसे बी, ही कोंडी करायचा त्यांचा विचार होता. हा विषय सन्माननीय भैयासाहेबांना, संभाजी भैया पाटलांना हा विषय कळला पाहिजे, हे शेतकरी तर आपल्या अडचणीत येतील. भैयाने प्रयत्न करून ते देशमुखाच्या घशातून कारखाना काढून घेतला.
कारखाना काढून घेतल्यानंतर देशमुखाच्या पायाच्या खाली वाळू सरकली. मग पुन्हा कोणतरी उगा असं काहीतरी सु- चार चार दोन माणसं सोडून बोलायला लावून काहीतरी करून ती विषय कुठलाही काही होत नाही. सन्माननीय संभाजी भैया पाटलाच्या पुढे कुठलाही नेता टिकू शकत नाही, कारण त्यांचं काम आहे, कामामुळे टिकू शकत नाही. आम्ही असं म्हणत नाही, तुम्ही पण काम करा, तुमच्यासोबत जनता राहील. कामाचा लेखाजोखा ही काही बघण्यासाठी आता तुम्ही जे पदयात्रा जी आहे काढलेली, ही कामाचा लेखाजोखा बघण्यासाठी आणि कारखान्याचा विषय असेल तर भैयानी कारखाना घेऊन लोकांचं भलंच केलं, सर्वात जास्त भाव दिला आहे, सत्तावीसशे रुपये भाव दिला. शेवटी मग त्यांना आता त्यांना नाही इलाज ना भैयाला पण ह्या विषयामध्ये भावाच्या संदर्भामध्ये कारखान्याच्या ऊसाच्या त्यांना फोन पण कुठं कुठून कुठून आले व एवढा भाव तुम्ही जास्त देऊ नका. ही भाव दिल्यानंतर शेतकरी पुन्हा आजू भावाची पुढे मागणी जास्त करतील. तरी आता भैयाने पदयात्रेमध्ये सांगितलं ही तर टेलर आहे, पिक्चर और बाकी आहे. हो, आता आम्हाला तर वाटते पुढच्या वेळेस बत्तीसशे भाव मिळेल आणि मिळावा हे भैयासाहेबांना अशी मागणी पण केली आणि त्या संदर्भात त्यांनी नक्कीच विचार करते असं मला वाटतंय.
एकंदरीत ही यात्रा यशस्वी झाली आहे का?
शंभर टक्के काम आहे. आज तुम्ही बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही यात्रेमध्ये आला का मला माहीत नाही. आज आमच्या महिला भगिनी, पुरुषांची गर्दी कमी पण महिला भगिनीची गर्दी जास्त आहे. म्हणजे विषय काहीच नाही, निवडणुकीचा विषय नाही, फक्त ही लोकांपर्यंत जाणं, दर्शन घेणं हा विषय. इथं दुसरा कोण कोणी पुढे कोण टिकू शकत नाही.
चालतंय, धन्यवाद भैया, धन्यवाद.